कर्जत तालुक्यामधील डिकसळ शांतीनगर येथे माता रमाबाई आंबेडकर यांची 128वी जयंती रमाबाई महिला मंडळाच्या वतीने साजरी करण्यात आली. माता रमाई आंबेडकर यांच्या फोटोला रमाबाई महिला मंडळाच्या संस्थापकीय अध्यक्षा सौ हिराबाई हिरे यांनी पुष्पहार अर्पण केला. दीपप्रज्वलन, अगरबत्ती प्रज्वलन सौ शांताबाई गायकवाड, सुजाता गायकवाड, सौ कमल ब्राह्मणे, शारद वाघमारे यांनी केले. बौद्ध पूजा सौ रेखा गायकवाड यांनी घेतली. माता रमाबाई आंबेडकर यांच्या जीवनावर महिला मंडळाच्या अध्यक्षा अर्चना गायकवाड, विजया साळवी, सारिक हिरे, सोनाली वाघमारे, पूर्वा गायकवाड, तनुजा गायकवाड, रेखा गायकवाड यांनी आपले मनोगत व्यक्त केले. माता रमाबाई यांच्या आठवणींना उजाळा दिला. महिला मंडळाच्या वतीने महिलांसाठी व मुलींसाठी संगीत खुर्ची, तळ्यात मळ्यात असे अनेक खेळ खेळण्यात आले. ज्यांनी खेळामध्ये भाग घेतला होता त्यांना बक्षिसं देण्यात आली. महिला संगीत खुर्चीच्या प्रथम मानकरी सौ भारती भोईर, द्वितीय क्रमांक तनुजा गायकवाड. लहान मुलींमधील संगीत खुर्चीच्या प्रथम मानकरी कुमारी वृषाली सोनावणे, द्वितीय क्रमांक कुमारी रुचिता चव्हाण यांना बक्षीस देण्यात आले.
भीमाची वाघीण रणरागिणी मी भीत नाही कुणाच्या बापाला. भीमाची वाघीण रणरागिणी मी भीत नाही कुणाच्या बापाला.
अगं धावा धावा, प्रकाशचा नवरा बघतोय माझ्याकडं, थांबा बघतोय. प्रकाशचा जीव खालीवर झालाय. माझी बायको संगीत खुर्ची खेळते, जिंकते का नाही? प्रकाशचा सगळं लक्ष श्रद्धाकडे लागलेलं आहे. चला वहिनी, तुमचं नाव काय? वहिनी, नाव काय तुमचं?
Karjat Live साठी महेश भगत, नेरळ.